सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ दुचाकीला अज्ञात वाहनाची बाजूने जोरदार धडक, एक पुरुष गंभीर जखमी. दिनांक 16 जून 2024 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर वरवडे गावाजवळ सोलापूर पुणे महामार्ग ओलांडताना दुचाकी क्रमांक MH 45 AT 6046ला एका अज्ञात वाहनाने बाजूने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक पुरुष पायाला पार मार लागून गंभीर जखमी झाला असून सदर जखमी झालेल्या पुरुषाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक श्री उमेश भोसले, गस्ती वाहनचालक श्री नागनाथ भालेराव, सहाय्यक श्री नवनाथ मोरे यांच्या मदतीने तात्काळ टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनारसाहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात जखमी झालेले व्यक्ती श्री दत्तात्रय जाधव, वय वर्ष 55, राहणार वरवडे, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिलेली आहे.